Manoj jarange patil आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामधील वाद दिवसेंदिवस वाढत जात आहे. पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील म्हणाले की, मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे. ग्रामीण भागात राहिलो आहे. भाषा माझी तशीच आहे. फडणवीस आणि माझं शत्रुत्व नाही. मी कुणाला घाबरत नाही. जेलला टाका नाहीतर कुठेही टाका. माघारी परतल्यावर पुन्हा आरक्षणासाठी लढेन. संधी हातातून गेलेली नाही. सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, असे विधान मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. ते असे म्हणाले की, मला एकदा अटक करू द्या. ज्या जेलमध्ये असेन, ज्या रस्त्याने जाईल तेव्हा कोट्यावधी लोक रस्त्यावर दिसतील, असे बोलत सरकारला एक इशाराच दिला आहे. मी दोषी नाही. मी समाजासाठी लढतोय. उभं आयुष्य पणाला लावले. सत्तावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून दीड कोटी लोकांना आरक्षण मिळालं आहे. उर्वरित मराठा समाजासाठी आरक्षण मागतोय. कुठलीही यंत्रणा वापरा, काही झालं तरी हटत नाही. सत्ता असल्याने ते कधीही अटक करू शकतात. आम्हाला कायदे कळत नाहीत का? संचारबंदी कधी लावावी लागते हे कळते. रात्रीच्या कारवाया सुरू आहेत, असा घणाघात मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच मराठा समाजाविरोधात कोणी बोललं तर मी सहन करत नाही. कुणबी आणि मराठा एकच आहेत. मी सर्वांवर टीका केली. मराठा आरक्षणाविरोधात जो कोणी जाईल त्याला सोडणार नाही. मराठ्यांच्या नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. आम्हाला आरक्षणाव्यतिरिक्त काय नको आहे. समाज हा राज्याचा मालक आहे, सरकार मालक नाही. स्वतःच्या न्यायासाठी समाज लढतोय. तुम्ही तुम्ही सगळे सोयरे अंमलबजावणी करा. मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. मी मागे हटणार नाही. चौकशी आधीच अहवाल तयार झालाय. मला कुठेही टाकले तरी मी घाबरणार नाही, असे जरांगेंनी म्हटले आहे. तसेच पत्रकार परिषदेत बोलत असताना जरांगे पाटील यांनी फडणवीसांवर टीका केली. ते असे म्हणाले, फडणवीस त्यांचा डाव शंभर टक्के यशस्वी करतातच. माझ्यात जीवात जीव आहे तोपर्यंत आरक्षणासाठी लढत राहणार आहे. फडणवीस त्यांचा डाव शंभर टक्के यशस्वी करतीलच, त्यात ते माहीर आहेत. माझ्या विरोधात अहवाल तयार होत आलाय. मला गुंतवायचे सुरू आहे. मराठा आमदार खास नेत्याच्या बाजूने बोलतायत, असं म्हणत जरांगेंनी विरोधात बोलणाऱ्या नेत्यांवर टीका केली. हे सर्व बोलत असताना पाटील म्हणाले, मी गद्दार नाही. पाठीत खंजीर खुपसत नाही. देवेंद्र फडणवीस माझे शत्रू नाहीत. सगळे सोयरे याची अंमलबजावणी करावी. ते त्या पदावर नसले तर आम्ही त्याला कशाला बोललो असतो असतो. अख्ख्या राज्यातून मराठा समाजाची फसवणूक कोणी कोणी केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. सामूहिक कट रचून आमची फसवणूक केली असे गुन्हे आम्ही सरकारवर दाखल करू, असेही जरांगेंनी म्हटले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.